आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. 10 वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर PM Jadhav करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिर्षी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध.
श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र. केवळ एक भेट आपल्या आयुष्यात आनंद आणेल. लग्नानंतर 10 वर्ष होऊनही संतती न झालेल्यांनाही संतती होऊ शकते. संततीविषयक सर्व उपचार केले जातील.
एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र,
मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, शिवाजीनगर, Parbhani. Mobile 9975512126.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे प्रमुख नेते एकनाथ शिंदे हे 12 नोव्हेंबर रोजी परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहेत. त्यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर परभणी जिल्ह्यातील विकास कामं आणि पक्षाच्या पुढील रणनीतीबाबत महत्त्वपूर्ण नियोजन बैठक शिवसेनेच्या मध्यवर्ती कार्यालयात काल रविवारी जिल्हाप्रमुख आनंद भरोसे यांच्या नियोजनाखाली संपन्न झाली. या बैठकीला माजी खासदार सुरेश जाधव, माजी आमदार हरिभाऊ लहाने, भास्कर लंगोटे, सखुबाई लटपटे, माणिक पोंढे, गीता सूर्यवंशी, डॉक्टर मदन लांडगे, पप्पू पवार, बाबा काटकर, प्रभाकर कदम, संदीप लहाने, सचिन पाटील, महेश पटपती, सुभाष गरुड, बाळू मोहटे, रामदेव ओझा, महादेव खुने, अभिजित मुंडे, रामभाऊ रेंगे, प्रल्हाद होगे, पप्पू जाधव, अमित भालेराव, शेख शब्बीर, कुसुम पिल्लेवार, वर्षा चव्हाण, अर्चना कातकडे, प्रीती घुले, कैलास पवार, महेश लंगोटे, राजकुमार टाक, राहुल शिंदे, सुरेश भिसे, विनोद लोहगावकर, केशव कदम आदींसह मोठ्या संख्येनं शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या बैठकीमध्ये हा दौरा यशस्वी करण्यासाठी सर्वतोपरीनं प्रयत्न करण्याचा निर्धार करण्यात आला आहे.
शिवसेना नेते आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदेसाहेब यांचा 12 तारखेला दौरा असल्या या अनुषंगानं सर्व शिवसैनिकाची पदाधिकाऱ्याची या ठिकाणी बैठक लागलेली आहे. त्या बैठकीला माजी खासदार सुरेशदादा जाधव, त्यासोबतच भास्करराव लंगोटे साहेब, माजी आमदार त्या ठिकाणी हरिभाऊ काका लहाने हे उपस्थित होते. त्यांनी सर्वांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं आणि येणाऱ्या 12 तारखेला चांगल्या जोशामध्ये सर्व सैनिक या ठिकाणी कार्यक्रम यशस्वी करून देणार आहे. <laughs> मला त्यांच्या 2 वर्षाच्या कार्यकाळामध्ये जे उद्ध्वस्त झालेले जे स्वतः आणि मी आणि माझं कुटुंब एवढ्यापुरतं सीमित राहिलेले मुख्यमंत्री होते. हां, त्या एवढ्याच याच्यासाठी सीमित असलेले ते मुख्यमंत्री होते. आणि ज्यावेळेस माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेबांनी 2-2.5 वर्षाचा जो कार्यकाळ या ठिकाणी महाराष्ट्रासाठी अर्पित केलेला होता, त्यामध्ये महिला असताल, युवक असेल, शेतकरी असताल, त्यासोबतच अनेक असे घटक असतात की त्यांना एक भविष्य देण्याचं, एक दिशा देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. आजही तुम्ही जर काय बघितलं तर या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेबांचं नाव जर का एक घेतलं तर एक आदरयुक्त व्यक्ती या ठिकाणी नेतृत्व म्हणून त्यांना अख्ख्या महाराष्ट्रानं स्वीकारलेलं आहे. आणि ज्यांना दिशाच नाही अशांनी काही बोलू नये एवढंच आमचा त्या ठिकाणी त्यांना एक प्रेमाचा सल्ला असेल.
नोकरी देण्याचं आमिष दाखवून परभणीतल्या एका संस्थाचालकानं सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकाकडून तब्बल 60 लाख रुपये घेतल्याचा प्रकार उघडकीस आला असून या प्रकरणी परभणीच्या नवा मोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. मुंबईच्या विक्रोळी पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या नरेंद्र मगर या सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकानं ही फिर्याद दिली आहे. त्यामध्ये त्यांनी जिंतूर तालुक्यातल्या बामणी येथील ब्रह्मेश्वर कनिष्ठ महाविद्यालयामध्ये नोकरी लावण्याचं आमिष दाखवून संस्थाचालक पांडुरंग नामदेव रणखांब, मध्यस्थी करणारा प्राध्यापक जिरेवाड, अध्यक्ष अमोल रणखांब, उपाध्यक्ष अतुल रणखांब, सचिव पांडुरंग रणखांब व प्राचार्य नागेश बडे यांनी तब्बल 60 लाख रुपयाची फसवणूक केल्याचं नमूद केलंय. ब्रह्मेश्वर कनिष्ठ महाविद्यालयामध्ये शिपाई, क्लर्क, लॅब असिस्टंट अशा जागा रिक्त असल्याचं सांगितल्यावरून फिर्यादी आणि त्याची दोन्ही मुलं यांनी महाविद्यालय पाहून आले. तर संस्थाचालक पांडुरंग रणखांब यांनी मी देखील पोलीस खात्यातच श्रेणी PSI पदावर कार्यरत आहे, माझा ID card पहा, मी पण पोलीस असल्यानं आपण दोघंही पोलीस बंधू आहोत, बेफिकीर राहा असं सांगत आपली संस्था लवकरच 100% अनुदानावर येणार असल्याचं सांगितलं आणि फिर्यादीच्या दोन्ही मुलांना नोकरी देण्याचं सांगत त्यांच्याकडून विविध वेळा व विविध कारणांसाठी रोख आणि फोनपेद्वारे रक्कमा घेतल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. या प्रकरणी नवा मोंढा पोलिसांनी भारतीय न्यायसंहिता कलम 316(2), 318(4), 336(3), 340(2) आणि 60 नुसार गुन्हा नोंदवला आहे. सर्वोच्च न्यायालयानं मागील महिन्यात 1 सप्टेंबर रोजी इयत्ता पहिली ते आठवी वर्गांना अध्यापन करणाऱ्या सर्व शिक्षकांसाठी शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET अनिवार्य करण्याचा निर्णय दिला आहे. शिक्षण राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी या संदर्भात सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करण्याचा शब्द न पाळल्यानं महाराष्ट्र राज्य शिक्षक मध्यवर्ती संघटनेच्या वतीनं परभणी जिल्ह्यातील हजारो शिक्षकांनी काल रविवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढला. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयानं राज्यातील सर्व शिक्षकांमध्ये संतापाची लाट उसळली असून उत्तर प्रदेश सरकारच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य सरकारनं देखील सर्वोच्च न्यायालयात याबाबत पुनर्विचार याचिका दाखल करण्याची मागणी सर्व शिक्षक संघटनांच्या वतीनं करण्यात येते आहे. या मागणीसाठी परभणी जिल्ह्यातील शिक्षकांनी रविवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढला.
प्रशासनाला दिलेल्या निवेदनावर सतीश कांबळे, प्राध्यापक किरण सोनटक्के, बालासाहेब यादव, गजानन पांचाळ, शेख नूर मोहम्मद, बाळासाहेब राखे, डॉक्टर सिद्धार्थ मस्के, सुनील काकडे राठोड, उत्तम केंद्रे, NR Gaikwad, DG Pole, KS Pund, Subhash Shengole आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
परभणी शहरातील मातोश्रीनगर इथं प्रभाग क्रमांक 15च्या वतीनं आयोजित नागरिक संवाद मेळावा आणि विविध विकास कामाच्या उद्घाटन सोहळ्याचा कार्यक्रम नुकताच पार पडला. या उपक्रमांतर्गत नागरिकांच्या सोयीसाठी आणि परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वपूर्ण पावलं उचलण्यात आली. यावेळी माजी आमदार रामदास बोर्डीकर, माजी आमदार सुरेश वरपुडकर, भाजपा महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजीराव भरोसे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे, प्रमोद वाकोडकर, प्रशांत सांगळे, डॉक्टर केदार खटिंग, मोकिंद खिल्लारे, रितेश जैन, मंगल मुदगलकर, ठाकूर बुवा महाराज, दिलीप गिराम, अंकुश आवरगंड, अभिषेक वाकोडकर, अद्वैत पार्डीकर यांच्यासह प्रभागातील नागरिक, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थित होती. याप्रसंगी 25 लक्ष रुपयाच्या निधीतून नाली बांधकामासह प्रभागातील विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला आहे. अखिल भारतीय पेशवा संघटनेच्या वतीने आयोजित 10वा मोफत ब्राह्मण वधूवर परिचय मेळावा काल रविवारी नांदखेडा रस्त्यावरील गंगा मंगल कार्यालयात उत्साहात संपन्न झाला. या मेळाव्याचं उद्घाटन बंडू नाना सराफ यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सचिन वाडे पाटील हे होते, तर स्वागताध्यक्ष म्हणून दीपक कासांडे यांनी भूमिका पार पाडली. यावेळी डॉक्टर राहुल आंबेगावकर, योगेश जोशी, सुरेंद्र नेब, व्यंकटेश शर्मा, संतोष जोशी, काशीनाथ चांदजकर, संदेश देशपांडे आणि विवेक जोशी आदींची उपस्थिती होती. महाराष्ट्र राज्य राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2025 परभणी जिल्ह्यात एकूण 7 उपकेंद्रांवर काल रविवारी 2 सत्रामध्ये सुरळीत पार पडली. शहरातील ज्ञानोपासक महाविद्यालय, रावसाहेब जामकर महाविद्यालय, शारदा महाविद्यालय, बालविद्या मंदिर नानलपेठ, श्री शिवाजी महाविद्यालय, NVS Marathwada high school Shivajinagar आणि वसंतराव नाईक माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सुपर मार्केट या 7 उपकेंद्रांवर राज्यसेवा संयुक्त पूर्व परीक्षा आयोजित करण्यात आली. सर्व 7 केंद्रांवर सकाळच्या सत्रामध्ये 2001 परीक्षार्थ्यांपैकी 1239 परीक्षार्थींनी तर दुपारच्या सत्रात एकूण 1225 पैकी 776 परीक्षार्थ्यांनी प्रत्यक्ष परीक्षेत गैरहजर राहिले, ज्याची टक्केवारी 50हून अधिक आहे.
गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून गंगाखेड शहरातल्या प्रभाग क्रमांक 3 मधील सामाजिक कार्यकर्ते नशीर अहमद कुरेशी यांनी आपल्या शेकडो समर्थकांसह आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये गुट्टे काका मित्रमंडळात काल जाहीर प्रवेश केला आहे. यावेळी आमदारांनी या सर्वांच्या निर्णयाचं कौतुक करत त्यांचं मित्रमंडळामध्ये स्वागत केलं. त्याचबरोबर आगामी नगरपालिका निवडणुकीमध्ये याचा मित्रमंडळाला मोठा फायदा होणार असल्याचं सांगितलं. यावेळी गोपालदास तापडिया, बाळकाका चौधरी, डॉक्टर सिद्धार्थ भालेराव, बालाजी मुंडे, सय्यद अकबर, नितीन चौधरी, सत्यपाल साळवे, सय्यद चांद, नागनाथ कासले, मारुती साळवे, दीपक तापडिया, सुमित सावंत, संजय पारवे, अदनान खान, इंतजार सिद्दीकी, राजेश दामा, सलमान कुरेशी, युसुफ कुरेशी, अनवर कुरेशी, जाकीर कुरेशी, चांद पाशा, इलियास कुरेशी, इरफान कुरेशी आदींसह मोठ्या संख्येनं पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
गंगाखेड तालुक्यातल्या राणी सावरगाव इथं एका लिंबाच्या झाडाखाली अंदाजे 3 महिन्याचं स्त्री जातीचं बाळ मोकळ्या जागी सोडून अज्ञात आईनं पळ काढल्याची घटना 6 नोव्हेंबर रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमाराला उघडकीस आली आहे. पिंपळदरी पोलिसांचे गजानन बैखरे यांना राणी सावरगाव येथील एका हॉटेलसमोर लिंबाच्या झाडाखाली एक स्त्री जातीचं बाळ अज्ञात महिला सोडून गेल्याची माहिती गुरुवारी रात्री फोन कॉलवर मिळाली. माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक ताटे, पोलीस अंमलदार पायघन किरडे हे घटनास्थळी पोहोचले. उपस्थितांच्या मदतीनं बाळाची राणी सावरगाव येथील सरकारी दवाखान्यात तपासणी करण्यात आली. तपासणीअंती बाळ निरोगी आणि सुदृढ असल्याचा अहवाल वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिला. त्यानंतर या बाळाला परभणीच्या बाल शिशुगृहामध्ये पाठवण्यात आले. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर मानवत येथील डॉक्टर अंकुश लाड यांनी आपल्या समर्थकांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश सोहळा 8 नोव्हेंबर रोजी परभणी इथं आयोजित कार्यक्रमामध्ये राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि जिल्हाध्यक्ष आमदार राजेश विटेकर यांच्या नेतृत्वाखाली पार पडला. या कार्यक्रमात मानवत नगर परिषद नगराध्यक्षपदासाठी डॉक्टर राणी अंकुश लाड यांची अधिकृत उमेदवारी पक्षाच्या वतीनं जाहीर करण्यात आली. यावेळी प्रकाश पोरवाल, गिरीश कत्रुवार, बाळासाहेब मोरे, सुरेश काबरा, गणेश कुमावत, मोहन लाड, संजय बांगड, राजेश्वर दहेक, किरण बाराते, राजू खरात, राजेश वासुंबे, कविता धबडगे, अभिषेक अळसपुरे, किशोर लाड, दत्ता चौधरी, विनोद रहाटे, बाजीराव हळनोर, नियामत खान, अब्दुल रहीम अब्दुल करीम, सय्यद जमील, स्वप्नील शिंदे, गणेश उगले आदींनी प्रवेश केला. क्रीडा व युवक संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे अंतर्गत व जिल्हा क्रीडा अधिकारी परभणी यांच्या संयुक्त विद्यमानं जिल्हास्तरीय युवक महोत्सव नुकताच संपन्न झाला. शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी विविध कला प्रकार या महोत्सवामध्ये आयोजित करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे स्पर्धक म्हणून प्रेमानंद बनसोडे, सुरेश शेळके, यशवंत मकरंद, सुनील तुरुकमाने, संजीवन पारटकर, रवी पंडित, लता साळवे, अमोल गवई हे होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आलं.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.